तर मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या 4 सप्टेंबरच्या भागामध्ये मी संदीप तुम्हा सर्वांचं माझ्या या मराठी सिरियल Mantra चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत करतो आणि आजच्या भागाला सुरुवात करतो. तर आपण कालपर्यंत बघितलं होतं की अर्जुनने सायलीला खोटं सांगून तो आणि चैतन्य आश्रमात गेलेले असतात. त्यामुळे कल्पना आणि सायली त्याच्यावर भयंकर चिडले असतात आणि त्याला अद्दल घडवण्यासाठी दोघींनी टीम तयार केली असते. आणि आजच्याच भागाच्या सुरुवातीला आपण बघतो की जसा अर्जुन घरी येतो आणि सायलीला तो दिसतो, मग त्यावेळेस लगेच कल्पना आणि सायली मोबाईलवर रील बघत बसतात. अर्जुन घरी आल्याला म्हणतो, बायको आणि आई मामा म्हणजे मला खूप भूक लागली आहे आणि मला जेवायला दे आणि सोबत तुझे हातचे मोदक पण दे. मात्र दोघेही रील बघण्यात एवढ्या व्यस्त असतात की दोघी मुद्दामहून त्याच्याकडे डोळे झाक करतात, काहीही ऐकत नाही. मात्र अर्जुन त्याला वारंवार म्हणतो. मात्र मोदकाचं नाव ऐकल्यानंतर कल्पना सायली म्हणते, अगं सायली खूप मोदक खाल्लेत पण माझं मन काय अजून भरले बघ, ते शेवटचे दोन जे मोदक उरलेत ना ते घेऊन ये बरं. मग सायली लगेच किचनमध्ये जाते आणि शेवटचे दोन उरलेले मोदक सुद्धा घेऊन येते. अर्जुन तिच्या पाठीपाठी जातो, मात्र त्याला काही मिळत नाही. हे दोघी त्याच्यासमोर मोदक खातात, ते पण एन्जॉय करत आणि मोदकाची स्तुती करत. अर्जुनच्या तोंडाला पाणी सुटतं, तो म्हणतो एक घास तरी मला द्या, पण दोघी त्याकडे लक्ष येत नाही. तो म्हणतो ठीक आहे, मी जेवण करतो डायरेक्ट. तो किचनमध्ये जातो, डायनिंग टेबल बघतो तर सगळे भांडे रिकामे. तो फारच भयंकर चिडतो. तो म्हणतो ठीक आहे, काही हरकत नाही, मी माझं ना ऑनलाईन मागवतो, आत्ता येईल 15 मिनिटात. तो असं जेव्हा बोलतो त्यावेळेस दोघीही म्हणजे कल्पना सायली दोघी त्याला म्हणतात खबरदार, बाहेरने काही मागवायचं नाही. मग मात्र अर्जुन म्हणतो वा रे वा, म्हणजे इतक्या वेळ मी तुम्हाला बोलत होतो त्यावेळेस मी तुमच्यासाठी अदृश्य होतो आणि आता मी बाहेरचं मागवायचं काय म्हटलं लगेच तुम्हाला दिसायला लागलं, लगेच तुम्हाला ऐकू पण यायला लागलं, काय झालं, काय प्रॉब्लेम झाला तुमचा? मग मात्र कल्पना सायली म्हणते बघ तुझा नवरा अजूनही म्हणतो काय प्रॉब्लेम आहे, सणासुदीच्या दिवशी हा बाहेर गेला महत्वाच्या कामाला आणि पुन्हा विचारतो काय प्रॉब्लेम म्हणून. मग अर्जुन दोघींची माफी मागतो आणि मग सायली कल्पना त्याला जेवायला देतात. पुढे अर्जुन स्टडी रूममध्ये बसून हाच विचार करत असतो की आश्रमात सगळ्या माणसांची गाठोडे आहेत, नेमकी प्रिया आणि सायलीचं गाठोडं कसं गायब झालं. आणि त्यावेळेस इथे ते कल्पना अर्जुनला thank you म्हणते की त्याने तिचे डोळे उघडले. पण ती म्हणते आता मला ना सायलीकडे असं काहीतरी करायचं आहे की तिला खूप आनंद होईल. ती म्हणते अर्जुनला की आपण बघतो की सायली आपल्यासाठी किती काही करते, आपलं हवं नको ते बघते, मात्र स्वतःसाठी कधीच वेळ काढत नाही आणि स्वतःचं काहीही आवडतं का असं काही करत नाही. मात्र मला तिच्यासाठी करायचं आहे, म्हणजे पूर्ण एक दिवस मला तिच्यासाठीच करायचं आहे काय असेल ते. मग ती अर्जुनला म्हणते तू एक काम कर, तिला काय आवडतं खायला प्यायला, कुठे बाहेर जायला आवडतं, सगळे एक लिस्ट बनवून मला दे, म्हणजे मी आणि तू असं मिळून सायली डे साजरा करू. मग सायली डे साजरा करायचं ठरल्यानंतर मात्र अर्जुन फार खुश होतो. पण पुढचा प्रश्न असा असतो त्यासाठी की त्यालाही माहीत नाही की सायली नेमकी काय आवडतं. तो विचार करतो, ममाने मला सांगितलं की लिस्ट बनवून दे, मी पण म्हटलं हो लिस्ट बनवून देतो, पण सायलीला काय आवडतं मलाही माहीत नाही. तो म्हणतो हा हा एक काम करता येईल, सायली नेहमी डायरी लिहिते ना, डायरीत बघूया. मग सायलीची डायरी तर काढतो, पण डायरीमध्ये अर्जुनची तिची पहिल्यांदा भेट झाल्यापासून तर आत्तापर्यंत सगळं काय लिहिलं असतं, मात्र तिला काय आवडतं काय नाही स्वतःबद्दल काही लिहिलं नसतं. मग अर्जुनला प्रश्न पडतो तर करायचं काय? मग त्या डोक्यात एक आयडिया येते, तो म्हणतो कुसुमताई. तो लगेच कुसुमताईला फोन करतो आणि तिला सगळं सांगतो की मला आणि मम्माला सायली डे साजरा करायचा आहे, पण त्याकरता सायलीला काय आवडतं काय नाही आवडत मला काहीच माहीत नाही, तुम्ही माझी मदत करा. मग मात्र कुसुमताई म्हणते वा अरे वा, म्हणजे काय तुम्ही नवरात, तुमचं बायकोवर काय प्रेम दिसतंय मला, मी काय तुमची मदत करणार नाही, तुमचं बायकोवर प्रेम आहे ना तर थोडे कष्ट घ्या, ही तुमची नवीन केस समजा, थोडा अभ्यास करा आणि तिला काय आवडतं आणि काय नाही आवडत ते तुम्ही शोधा. म्हणून ती फोन कट करते. आता अर्जुनला मोठा प्रश्न पडलाय, कारण सायलीला विचारू शकत नाही आणि शोधायचं कुठे आता हे त्याला कळत नाही. तेवढा सायली तिथे येते आणि ती म्हणते अहो चला खाली, सगळ्यांनी आपल्याला बोलवलंय, खाली ना कुठला तरी गेम खेळायचं प्लॅनिंग चाललंय. मग दोघेही खाली येतात, तर खाली अस्मिता म्हणत असते की आपण ना क्रिकेटवर खेळूया. मग तर प्रताप म्हणतो बाहेर पाऊस पडतोय आणि आउटडोअर गेम तर बिलकुल नको, आपण इंडोर गेम खेळूया. मग तेवढा सायली अर्जुन येतात, मग सगळ्यांची चर्चा सुरू होते. मग अर्जुनच्या डोक्यामध्ये लाईट चमकताय, तो म्हणतो वा हा बेस्ट आयडिया आहे, म्हणजे हा खेळ खेळता खेळता आपण सायलीला काय आवडतं काय नाही आवडत ते त्याच्याकडून जाणून घेऊ शकतो. मग तो म्हणतो आपण KYP खेळू. मग सगळे म्हणतात KYP म्हणजे काय? तो म्हणतो बँकेत जसं KYC असतं ना, नो your customer, तसं आपण KYP खेळू, म्हणजे नो your partner. म्हणजे आपण दोन जोड्या करू, एक मम्मा आणि पप्पा, मम्मा आणि डॅड, आणि एक मी आणि सायली. म्हणजे तू आम्हाला, अस्मिताला तो म्हणतो तू आम्हाला प्रश्न विचार, आम्ही उत्तर लिहू, म्हणजे एकमेकांचं आपल्याला कळेल की ती काय नाही आवडत कोणाला, काय कळतं काय नाही वगैरे, म्हणजे एकमेकांना आपण जाणतो की तेही कळून जाईल. अस्मिताला ती आयडिया फार आवडते. मग लगेच ती एक वाईट मागवते, लहान लहान पाट्या मागवते आणि त्यांचा गेम सुरू होतो. तर मित्रांनो बघूया आता अर्जुनला खेळाद्वारे सायलीच्या लहानपणाबद्दल किंवा आणखी काही क्ल्यू मिळतो का, पण त्याकरता आपला उद्याचा भाग बघावा लागेल. आणि उद्याचा भाग बघण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून माझा नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात पहिल्यांदा पोहोचेल. तुम्हाला आजचा भाग कसा वाटला, आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा, कमेंट करा. भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत काळजी घ्या.